अरे चल ना लवकर, टाइम झालाय.
श्री स्वामी समर्थ.
काय रे?
अरे आज अं, गुरुवार आहे, स्वामींचं दर्शन घेऊन येतो ना. यायचं का तुला?
नाही नाही, मी घेतले.
गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अरे आवर ना लवकर बाबा, स्वामींच्या आरतीला जायचंय मला. ए अरे तू कुठे चालला?
आलो लगेच गावातून.
अरे आरतीला
अरे आलो लगेच.
नाही चालला ना शेवटी आरतीला. कुठे गेलता तू?
अरे ते बा- आजोबाला सोडवायला गेलतो गावात स्टँडवर.
आजोबाला सोडवायला?
अरे ते नाही का तुला हात केला त्या आजोबांनी, तू गाडी नाही थांबवली, त्यांना सोडवायला गेलतो मी स्टँडवरती.
अरे एकटाच गेला तू मगाशी स्कूटी हो, काय बोलतो? ए अरे कुठे चालला?
आलो आलो लगेच गावातून आलो लगेच.
अरे आरती.
अरे नाही रे बाबा, आजोबांना सोडवायला गेलतो. आजोबा होते ना मागं बसलेले.
पण खोटं नको बोलू, एकटाच गेला मगाशी तू.
खोटं काय त्याच्यात? अजून गावातच असेल. बस बरं, तुला लगेच दाखवतो. बस, काय खोटं खोटं लावले. बस चल, हा चल.
दाख दाखव बरं.
हा बस.
चल बरं.
अरे इथं सोडलं तुम्ही आजोबांना.
काय बोलतो तू?
हे अभय,
हा?
श्री स्वामी समर्थ.
हे अभय, आजोबांच्या रूपात स्वामी चालते अरे मला भेटायला.
हा? असं कसं? तुझ्या गाडीवर कसे काय बसले स्वामी? तू तर कधी स्वामींचं नाव सुद्धा घेत नाही आणि आरतीला सुद्धा येत नाही. मी सकाळ दुपार संध्याकाळ स्वामी स्वामी करीत असतो, तुझ्या गाडीवर कसे काय बसले स्वामी?
अरे असं नाही काही, स्वामींनी तुला हात केला होता, तू नाही थांबला स्वामींसाठी.